एक फोटो काढा आमचा असा. हा.
आता
सगळं युट्यूब स्टार.
Good good morning, good morning सगळ्यांना.
तर बघा तर बघा.
तर बघा.
हम्म. हे तर बघा म्हणजे काय असतं काय?
तर बघा म्हणजे तर आता बघा काय चाललंय इथं.
लोक तेच बघण्यासाठी व्हिडिओ ओपन केला तर बघा.
काय तर ताई आता केक कापतात. काल कधी केक आणला ताईंनी, केकच कापला नाही आणखीन.
बर, मी तुम्हाला सांगते आता आज तिसरा दिवस आहे बर्थडे झालेला.
तर आता दिलाय केक कापाय त्यांना, केक कापा म्हणून.
म्हणजे तात्याने काल येताना केक घेऊन आलेला पण
तर बर्थडे तयारी चालू आहे इकडं.
अरे काय तुमची वाडा चालला का?
अहो मी व्हिडिओ घेतला की ताईंनी म्हणलं सुटीला कॅमेरा घेऊन ये, सुटी की ब्लॉग.
हा, तर आहे ना कृष्णा का सकाळपासून आत्याचा बर्थडे कधी करायचा, आत्याचा बर्थडे कधी करायचा.
कसं आहे, त्याच्यामुळे मी सोडून दिलं ब्लॉग बनवायचं.
आम्ही बनवतो.
मी म्हणलं की ताईंनी लगेच सांगितलं.
हा.
तर आत्याचा बर्थडे कधी कधी करायचा म्हणलं आणि एकदाची केक आणि कापू. मी पीठ मळलं बघा आता. आणि सकाळचा स्वयंपाक ही तयारी चालू आहे मस्तपैकी. तात्या काल आलाय सकाळी, रात्री रात्रभर पाऊस होता, काल दिवसभर पाऊस नाही झाला, बरं झालं कारण शूटिंग झाली दिवसभराची.
हे दात घास.
तर कृष्णा काय दम काढा नाही, आता कृष्णा कापणार आहे इथं केक मस्त असा आणि तात्याला खायला देणार आहे.
कृष्णा आत्याला कापू दे.
नको, हात खराब आहे.
हॅपी बर्थडे टू you.
हा, अरे काप चल.
ए, तू ये.
इथं कोई नाही
आणि आज आहे ना मेन महत्वाचा आपल्या राधिकाचा वाढदिवस आहे, तर आमच्या सगळ्यांकडून राधिकाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
कडून राधेला happy birthday to you.
Happy birthday to you,
कुठून म्हणला आता?
A happy birthday करा, happy birthday.
happy birthday Radhika.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टुडे टाळ्या वाजवा. हॅपी बर्थडे. ए टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
अरे काप टाकली
आ दा दाजीला दा दाजीचा रोज सकाळी दाजी रोज.
हा? पप्पांना बोलव की, पप्पांना बोलव की ताय जा की.
सागर
हा.
हा
भावांना.
बोलवा चला.
जावा जावा या.
बाया
बेमौसम भी गया. ए कुकू, कुत्राने चहा बघितलाय, गोड झाला का नाही?
हाड आहे बाबा, हाड.
ए ए लाडात आला की पार टंगडीवर करायची का?
ए हाड.
ए टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, पुढे टाळ्या वाजव. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday पिवल्या.
टाळ्या वाजवा. happy birthday. ए टाळ्या वाजव ना.
पिल्या चला cake खायला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी हॅपी हॅपी.
चला चला. तिला पुढे आली नाका तसली. बर्थडे दिवशीच तात्या यायला लागला होता. मी म्हणलं बर्थडे नको करायला, पावसा पाण्याचं आपलं घरीच बस, चिखल लय या. तरी काल तात्याने अशी चिखलात ना गाडी आणली ना,
या या.
माझं माझं पिल्लू
आलं भाऊ आलं.
लय आणली.
आईच्या गावात
बसायचं.
कृष्णा सरक.
कृष्णा बसला की.
काप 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 लवकर चल.
काप काप काप.
हा, आल्यात आल्यात आल्यात.
पादुका पादुका म्हणला ना,
अय बाबा गप्पी.
काप का म्हणलं ते?
पादुका म्हणला.
ऐक बर. हा हा
हा, अरे चाकू मोडला केक मध्ये चाकू
अरे
हा
खुपसा ना. Happy birthday,
Happy birthday.
okay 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 okay.
happy birthday to you.
हा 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 हा.
A birthday करला इकडे स्वतःच खातो का रताळ्या?
<laughs>
कळत नाही का?
हम्म?
बापाने असं शिकवलंय का?
नाही काय
काय?
घ्यायचंय त्याचा बाप.
यो नकोय बाबा.
आयो.
भरविला दुसऱ्या दिवशी घास वकिला, तात्या गेल्यावर बारामतीला ताईला दाखवला आळ्याचा फाटा.
आळ्याचाच पटा बाई. आळ्याचाच पटा.
हिला घ्या.
माझ्या पिवड्याला चारा रे कुणीतरी धर पिवड्या. हा
नाही
क्रीम चारताय आहो, क्रीम
तिने खाल्लंय.
ए कृष्णा,
चारताय.
पाव पाव कसलाय सगळं.
कृष्णा इकडे चाकू.
मग क्रीम क्रीमच चारते, धर तुला ग क्रीम.
मामाला कोण करू?
ओके पाव आवडतो वय.
मला पाव आवडतो.
हा
हा हा हा
चहा द्या की प्यायला मला.
मी पण नाही पिले, थांबा आपण दोघं पिऊ. बिस्कुट खाऊ.
भूषण
क्रीम क्रीम काढून खातो.
आंघोळ
ते आंघोळ करते.
आंघोळ करतोय का? हाफ मर्डर,
चाकूच मोरला,
हाफ मर्डर झाला.
चाकूच मार.
चाकूच मोरला.
हा
हा
ए काय मम्मा
हाफ मर्डर ना?
खा की मला.
तुला हिरीत नेऊन टाकू का?
हा हे बघ.
शंभूच्या पण बर्थडेला असलाच केक आणला.
बाहेरच्या बड्डेला आणलेला असं पहिल्यांदा.
चाकू कुठे
चाकूच मोडला हो, हे कसं टोकारतंय.
ए ओ चाकू दुसरा आणा की लाखांना.
माघारे तुमचं थोडा वेळ डायरेक्ट संध्याकाळी चालतंय.
हुक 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 धडकतंय.
काय माझ्यापाशी काय गरजच नाही तर काय कामच नाही माझ्यापाशी, काय काम बसायचं.
हम्म हा
मामीच्या व्हॉट्सअपला
गरम नाही झालं पण ही
झाले झाले खावा, गरम नाही झालं पण ही. तर बघा आता केक ही कापला आणि पीठ मळून मी ठेवलं होतं आधीच.
निम्यात ना.
तर आता मी लागली स्वयंपाकाला चुलीवरती, कारण आपला गॅस संपलेला आहे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि गॅस काय अजून आणलेला नाही. तर ह्या दोघी जण बसल्यात बघा जेवायला इकडं, रात्रीची भाजी भाकरी घेऊन खायला बसल्यात आणि मी चपात्या लाटायला बसली.
तुला खायचं आहे का?
आणि केक खायचं भूषण राहिलेला, तर राहिलेला सगळा केक त्याला दिलाय. म्हणलं खा पोटभर म्हणलं, कारण ते आंघोळ करायला गेलता मगाशी. आणि कृष्णा काय दम काढना, म्हणला केक कापायचा आहे आता, केक कापायचा आहे. आणि तुमच्या दाजींला आणि शंभूला पण गावात जायचं होतं, ते दोघं जण गेली गावात आईंची नानांची गाठभेट घ्यायला. शंभू लय दिवसात येतो ना, सारखं सारखं येत नाही, त्याच्यामुळे शंभूला घेऊन गेले दाजी गावात. आणि मग आम्ही घेतला केक कापून. तर भूषण तुला काय वाटलं नाही ना? नाही ना?
निवांत.
<laughs> तर खा केक मग. आणि आता आम्ही मी घेते चपात्या करून, ह्या दोघी जण घेत्या आणि खाऊन, पण मला बाजू लागायला कोण नाही येणार.
इकडे बघ की मस्ती काय ग, हसत जा की कधी तर.
मी चहा पेता पेता राहिली, मला खाऊ आधी.
हा चहा पिल्या, चहा बिस्किट खाल्लं की लगेच खायला बसल्या. तू काय बघत ती?
काय नाही,
मामी
हा
मामीचा चहा प्यायला मी नाही पिली.
तुला उचलू
हा तू अर्धा ठेवला, मावे पिली सगळा.
डाम ये बरं ये.
मामी आले की आता कालवण, हे काय घ्या की मग.
आलंय की दिलंय की.
चला येऊ.
हा मला पळपुट द्या तेवढा चपात्या लाटायला.
थांब, मामीच मालिका सर्च करायला चालू आहे, डिस्टर्ब करू नको.
बर चला.
थांब, ते बाग राहिलाय कालचा एक बघायचा ती
चार्जिंग नाही बघितला असता.
तो काय का
ला रात्री ना पाऊस होता बघा, त्याच्यामुळे आता लाईट नाही. काहीतरी घोटाळा झाला वाटते लाईटीचा, म्हणजे तर इकडे तिकडे आहे.
पावसामुळे घोटाळाच असतो सारखा.
तर असू द्या, बघू आज काल राहिलेला निम्मा व्हिडिओ आज बनवून घ्यायचा आहे.
नगर ती लय होत आहे कसं का मग.
तर मला काय म्हणायचं होतं,
काय नाही, पळी दिन जाऊ दे जेवाय आम्हाला.
होय तुम्हाला?
पळे घेऊन जेवाय जाऊ दे.
स्वीटी ना रात्री जेवण नव्हतं केलं बघा तिने, तशी झोपली होती. स्वीटी आणि कृष्णा दोघांनी काहीच नव्हतं खाल्लं, नव्हतं
किसे तू पण नव्हतं बरं खाल्लं.
नाही, तसा झोपला होता.
खाल्लं.
चल जेवाय मग.
त्याच्यामुळे त्यांनी सकाळपासून आत्या रात्रीपासून म्हणतोय आत्याचा बर्थडे कधी करायचा, आत्याचा बर्थडे कधी करायचा.
आणि पिवडे तू ग.
माझा बर्थडे झालेला आज तीन दिवस झालं, हाय का नाही?
आज राजूचा बर्थडे.
आज राधिकाचा बर्थडे, आम्ही इकडे केक कापला. राधिकाला पण हॅपी बर्थडे म्हणलं. आणि रात्री बारा वाजताच बरोबर आम्ही स्टेटस ठेवल्या सगळ्यांनी, स्टोऱ्या स्टेटस हे सगळं. रात्री बारा वाजता आम्ही जाग होतो. राधिकाला प्रियंकाला फोन करून बोललो, राधिका झोपली होती.
आणि भूषण रात्री का कालवा करत होता? कालवा का करत होता रात्री?
कोण भूषण वय, अयो एकदा झोपला ती सकाळीच उठलं बाबा, कुई नाही चुई नाही काय सुद्धा नाही.
अकरा वाजता झोपला आपण बारा एक वाजेपर्यंत जाग होतो.
हा आम्ही साडेबारा वाजता जाग होतो. तू एकदा झोपला ना ती उठलाच नाही. निम्म्या झोपायच्या टायमाला म्हणलं बाहेर या, सगळं व्यवस्थित ठेवा, ही गाडी लोक का बघायला आला.
पिवडीचं किती भारी चाललंय.
आम्ही आलो बाहेर, तू तिथून म्हणलं आता जावं कसं, उडी मारून आलो.
ए, चला खाऊ द्या आम्हाला.
मग काय, तू अलीकडच्या साईडला झोपला होता ना.
तुम्ही काय द्याय ना
चला देते मी. कशाचं ह्यांचं बडबड राहायचं चालू.
मला सकाळपासून झोप लागलेली,
हा ना,
हो का, ह्यात केक आहे.
एकदा डोळा लागला की झोपलं ते झोपलं, उठलोच नाही.
निवांत झोप लागली ना, पण काय वाटलं
पिवडे
लय निवांत.
नाही नवीन जागेवर.
कस काय आहे बघा. हे धर.
त्याला काहीच वाट नाही, त्याला असं वाटणाच आहे की नाही का मी म्हणजे नवीन जागेवर आलो आणि त्याला आपल्या घरी असल्याच वाटतंय का नाही र?
हा मग आपलंच घर आहे, काही नाही, आपलंच घर आहे, काही नाही.
हा नाही ना, काय वाटत नाही ना म्हणजे नवीन जागेवर आलोय, नवीन माणसं इथं.
लय रात्री रात्री लय थंड वाजली हा.
हा
फॅन चालू घ्या, लय थंडी वाजली.
काय काय झालं?
आम्हाला थंडीच वाजली नाही खरं बघितलं का? मी उशाला पांघरून घेऊन
हा फॅन चालू होता त्याच्यामुळे आम्ही अंगावर घेऊन झोपलो. एका रगत आम्ही चौघ जण होतो माहितीये का, इतकी मोठी रग या.
मी उशाला पांघरून घेऊन झोपलोय.
ए त्याला हाण पूजा, त्याला हाण माग, हाण हाण हाण.
मामी हाना त्याला, त्याला हाना.
त्याला नाही.
हे बघा बसल्या सकाळ सकाळ खायला दोघी जणी.
मामी त्याला हाना.
ए पिवडे
तुझं काय तुझं काय तुझं काय तुझं काय तुझं काय काय आणलंय तू, काय आणलंय?
मामी
मामी त्याला हाना.
पेन होय. आणि पाणता त्याने ना ही बघा पपई आणली सकाळ सकाळ काढून मस्त अशी.
मामी त्या त्या त्याला हाना.
म्हणला ताई ही पपई पिकायला लागली मला खायची, चालतंय म्हणलं कापून खावा.
सकाळी झोपले का जाऊ?
तर इकडे बघा ही बसल्या ती जेवायला आता मस्त असं दोघी जणी.
तिकडे खालच्या आळीला.
मामी फिफ्टी फिफ्टी कांदा मीठ लावून खाता का?
आणि इकडे ए तुम्हाला खायचं पण थांबा चपात्या होऊ द्या मग बसा तुम्ही पण. ह्यांनी ला रात्रीच्याच भाकरी खात्या शिळ्या दोघी जणी.
काल सकाळच्या इथं
हा काल सकाळच्या खातायत का? अरे वा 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 एकच नंबर.
तूच म्हणली काल सकाळच्या इथं.
आज त्यांनी केलेले.
अरे मग त्या हारावर हो की हारही चांगला, हारावर गरम झाले असते की.
द्या की द्या की मम्मीकडे भाकरचे.
तास झाले ठेवलं हे गरम नाही झाला.
आ
हा, ही भाकरी तरी गरम व्हायच्या.
गरम नाही झालं पातेलं?
हो ना मग नाही का नाही
इकडे बघा दोघी जणी एक सेल्फी घेते दोघींची थंबनेलला ठेवायला.
सेल्फी का ती?
हा
रात्री शिल्पी धावतो मामीची कोण कोण बॉडीगार्ड सोबत आहे.
हा हा हाय ना ता इकडे बघ, ता इकडे बघ.
मामाला पाठवतो फोटो ती.
हा बारामतीला गेल्यावरती मी आयतं खाते तिथं काय सुद्धा काम करत नाही, आणि पूजा इथं आल्यावर मला काम करू लागते बरं का. तसं नाही आयतं खात नाही.
अहो धुणं धुवायचं म्हणलं आधी खाऊन
<laughs> काम करू लागते ती, कारण तिथं गेल्यावरती मी कधी बावड्याकड कधी इकडं तिकडं अशी असते ना, त्याच्यामुळे काम करायला काय टाइम भेटत नाही. पण पूजा इथं आपलं एक एक एकच आहे, काय विषय नाही. ए इकडं पातीला बसून पातीला तिला ध्यान ठेवा. तर चला असू द्या, केक कापून झाला, राधिकाला विश केला. आता ही जेवायला बसलेत आणि दाजी आणि शंभू गेले तर गावात आणि पांडु तात्या पण गेलाय बाहेर. तर चला व्हिडिओला इथं चेंज करते. कसा वाटला आमचा साधा सोपा हॅपी बर्थडे कृष्णाने करायला लावलेला, नक्की सांगा कमेंट करून. आल्यापासून म्हणत होता.
मामे हानन त्याला मामे.
<laughs> तर चला बाय.
हा.